नमस्कार, Cooking time with Anjali तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते.
आता आपण सुकं आणि ओलं असं दोन प्रकारचे mutton बनवणार आहोत. तर आता पहिल्यांदा काय करायचं, शिजलेलं mutton आपण ताटात सगळं काढून घेऊया. इथे बघा, आता हे आपण mutton काढून घेतलंय. आता ह्याच्यात काही नाही. आणि जर तुम्हाला ह्याच्यातही ठेवावं असं वाटत असेल तर तुम्ही थोडंसं mutton ह्याच्यातही ठेवू शकता. आता आपण मटणाचे फोडणी करते मी, तेही दाखवते तुम्हाला. भांडं तापत ठेवलेलं आहे. आता घालायचं आहे आपल्याला तेल. आता काय करणार आहे मी, दोन्ही नाही का सुक्या आणि वल्याचा दोन्ही मसाला एकदाच भाजून घेणार आहे. त्याच्यामुळे इथे आता तीन पळी तेल घातलेलं आहे मी. इथे बघा, आपण ह्याच्या आधी जो व्हिडिओ बनवला नाही का ह्याचा सूपचा, त्याच्यामध्ये जो वाटण बनवलं ते वाटण इथे आपल्याला थोडंसं काढून ठेवायचे, कारण आता आपल्याला ते इथे मटणासाठी, तिखट मटणासाठी वापरायचं आहे. गरम झालं आपलं वाटण पहिले घालून घ्यायचं आपल्याला. गॅस बारीक करायचं पाहिजे असेल तर, खूप तापला असेल तर आपण बंदही करू शकतो. आता घालायचा आहे मसाला. इथे आता आपल्याला मसाला आपल्या अंदाजाने घालायचा आहे, किती घालायचा आपल्याला कसं तिखट लागतंय ते त्याप्रमाणे मसाला इथे घालायचा आहे. इथे मी चार चमचे मसाला घातलेला आहे इथे बघा. आणि गॅस मी थोडा वेळ बंद केलाय, कारण का की मसाला करपला ना तर त्याला कडवट चव येईल. त्याच्यानंतर हा घालायचा आहे गर हे mutton masala, एक पुडी घातलेला आहे, हा दहा रुपयाचा आहे. बाकी तर आपल्याला बाकी सगळं हळद हिंग वगैरे आपण आधी वापरलेलं आहे. आता हे मसाले घातलेत आपण, आता आपल्याला ते काही घालायचं नाही. आता राहिलंय वाटण घालायचं, तेही आता घालते. आपल्याला किती कसं बनवायचं आहे त्याप्रमाणे आपण वाटण घालायचं आहे. जरी हे वाटण आपण करून ठेवलं तरी हे वाटण आपल्याला पुढे उपयोगी येऊ शकतं फ्रीजमध्ये घालायला. आणि ह्या वाटणाचा पण मी व्हिडिओ बनवलेला आहे, याची लिंक मी तुम्हाला देणार आहे, तोही व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्की आपल्या चॅनलला बघा. आता इथे बघा, आपलं छान मसाला परतून झालेला आहे, तेल पण वरती सुटलेलं आहे, म्हणजे याचा अर्थ मसाला आपला छान झालेला आहे. आता काय करायचं, या स्टेजला आपण यातला अर्धा मसाला आपल्याला पातळ म्हणजे रस्सा बनवायचा आहे ना, सुका आणि ओलं बनवतोय आपण, तर रस्सा बनवतोय तर त्याच्यात आपण इथे हे टाकून घेणार आहोत. एकाच वेळेस आपण हे दो-, दोन्हीसाठी मसाला मी भाजून घेतलेला आहे. आणि हा रस्सा आपल्याला तसा पातळच बनवायचा असतो, खूप घट्ट नाही, त्याच्यामुळे तिथं कमी घालायचं आहे. आणि आता हा उरलेला मसाला आहे त्याच्यात आपण काय करायचंय, हे जे काढलेलं mutton आहे ते आपण ह्याच्यात टाकायचं. आता काय करायचं, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, आपल्याला कडेला लागलंय ते काढून घ्यायचं मसाला. मीठ घालून घ्यायचंय, कारण इथे मीठ घालावं लागणार आहे आपल्याला. मगाशी आपण जरी मीठ घातलं तरी पाणी भरपूर इकडेच राहिलेलं आहे मटणाचं, त्याच्यामुळे इथे मीठ आपल्याला घालावं लागेल.
आणि अजून थोडंसं यातलं नाही का अळणी पाणी जे आहे ते यातलं एक तीन चार पळ्या तरी आपण याच्यात घालूया आता. इथे बघा, आणि मिक्स करून घ्यायचं आहे छान. गॅस जरा मोठा करायचा पटकन. आता हे काय करू, आता ह्याच्यावर काय करते मी, हे तर मीठ वगैरे घातलेलं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवर एक पाच मिनटं पाच सात मिनटं ठेवायचं आहे. तर ह्याच्यावर ठेवते आता झाकण. इथे बघा हे रश्श्याचं पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर. अजून थोडंसं आपल्याला ते पातळ करायचं आहे. तो रस्सा प्यायला पण छान लागतो, त्याच्यामुळे थोडंसं अजून पाणी मी घालते. उकळी उकळी काढून घ्यायची, मीठ बघायचं आहे चाखून बरोबर आहे का. थोडं मीठ घालायला लागणार आहे. एक नंबर मस्त सुंदर झालेला आहे, खूप छान चव आलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही छान आपलं सुकं आणि ओलं मटण तयार झालेलं आहे. आता हे तुम्हाला मी ताट बनवून दाखवते. आपली मटण थाळी खूप छान प्रकारे तयार झालेली तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. म्हणजे दिसणं असं सुंदर नाही तर त्याची चवही सुंदर आहे. पण चव तुम्हाला कधी कळणार आहे, जेव्हा माझी रेसिपी तुम्ही बघाल आणि ते तसे तशा प्रकारे बनवाल तेव्हा तुम्हाला हे कळणार आहे की ह्याची चव काय आहे ती. तर नक्कीच मला असं वाटतं तुम्ही बनवून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा. कमेंट्स येऊ द्या आपल्या ह्या व्हिडिओला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचं आहे. धन्यवाद.